आणि हे बारामतीकरांसाठी नाही सांगत, पूर्ण महाराष्ट्रासाठी सांगतोय की महाराष्ट्रातली, जसं की आता आम्ही दुबईला गेलो तर दुबईला जी इंडियनसाठी जी बघण्याचा दृष्टिकोन आधी वेगळा होता आणि जेव्हापासून मोदी आले तेव्हा पण वेगळा झालेला आहे. म्हणजे हे काय झालंय, कॉपी पेस्ट चालू आहे. आणि दादा तर बारामतीसाठी तर दादा पाहिजेतच, अख्ख्या महाराष्ट्रासाठी अजित दादा हे नेतृत्व पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यासाठी आणि फक्त डोक्यात एकच नाव येतं, जर काय अडचण आली तर अजित दादा. तुम्ही प्रायव्हेट सेक्टर, मी एक म्हणजे जॉबसाठी दुबईला आहे, ओके, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तर जेव्हा आम्ही एअरपोर्टला येतो, पोलीस वगैरे अडवणूक करतात एअरपोर्टला, तेव्हा पण फक्त आणि फक्त डोक्यात एकच नाव येतं, जर काय अडचण आली तर अजित दादा. तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये जा, सरकारी सेक्टरमध्ये जा, जर ते वाचवायचं असेल, जर तिथं काम करून घ्यायचं असेल ना, दुसरं कोणतंच नाव डोक्यात येत नाही ना पवार साहेब येत नाहीत ना ताई साहेब येत नाही, फक्त आणि फक्त अजित दादा येतात. आणि हे बारामतीकरांसाठी नाही सांगत, पूर्ण महाराष्ट्रासाठी सांगतोय की महाराष्ट्रातली पण काय काय लोक आहेत, आता पुण्यामध्ये जे लोक जॉबला वगैरे आलेले आहेत त्यांचं पण भरपूर फोन येतात की बाबा फक्त आणि फक्त की ह्याच्यावर एकच सोल्युशन आहे दादा. म्हणजे जसं की एखाद्याचे वडील एक्सपायर झाले, त्याच्या जागेवर पंचायत समितीत त्याचं काम करायचंय, जिल्हा परिषदेत त्याचं काम करायचंय, ते कोणता नेता करू शकत नाही. मी असं म्हणत नाही, आता ही महायुती चालू आहे, जसं की फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, Eknath Shinde मुख्यमंत्री होते, त्यांची नावं डोक्यासमोर कधीच येत नाहीत. फक्त आणि फक्त कुणाचं नाव येतं, दादांचं नाव येतं, दुसरं कुणाचंच नाव येत नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त बारामतीसाठी तर दादा पाहिजेतच, अख्ख्या महाराष्ट्रासाठी अजित दादा हे नेतृत्व पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यासाठी काय काय दगडांती पांढरे का आणि ते येणारच आहेत. आणि भावी मुख्यमंत्री न म्हणता आता मुख्यमंत्री दादांसाठी अजून फक्त काही दिवसच बाकी आहेत. आज आहे 12 तारीख, एक 15 दिवसात दादा मुख्यमंत्री पदाची शपथ डायरेक्ट महायुतीकडून घेणार आहेत. आणि महायुतीसाठी जसं महाराष्ट्रासाठी हे तिघ जण महत्वाचे आहेत, Eknath Shinde, फडणवीस साहेब आणि दादा, हे तिघ पाहिजेत तेव्हा महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो. यामध्ये काय नाही. आता जे लोक म्हणतायत की तुम्ही एक्झाम्पल घ्या, दादा सत्तेत गेले, दादा जेव्हा सत्तेत गेले महायुतीत तेव्हा दादांनी काय केलं, वीज बिल माफ केलं, 15,000 रुपयाची लाडक्या बहिणींना सुरू केलं, जसं की शिक्षणाची मोफत सोय केली मुलींना, जे दादांनी केलं. आता पुढे तुम्ही पुढच्या पार्टीचा म्हणजे महाविकास आघाडीचा जी विचारधारा आहे आत्ताची, ज्यांनी ते पॉम्पलेट त्यांचं तयार केले, त्यामध्ये तुम्ही लक्षात देऊन बघा, त्यामध्ये ह्यांनी 15,000 रुपयाची योजना चालू केली की ह्यांनी डबल केली, ओके ओके 3,000 रुपये केले महालक्ष्मी योजना म्हणून. परत ह्यांनी काय केलंय, आम्ही शेतकऱ्यांचं, ह्यांनी दादांनी काय केलं की 1 लाख 2 लाख रुपये माफ केले, कर्जमाफी, वीज बिल माफ केले. ह्यांनी लगेच त्यांच्या ह्याच्यात काय केलेलं की आम्ही 3 लाखापर्यंत देऊ. म्हणजे हे काय झालंय, कॉपी पेस्ट, म्हणजे हे काय झालंय, कॉपी पेस्ट चालू आहे. आणि दादा एक अर्थमंत्री आज नाहीये, दादा जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाला अर्थमंत्री, महाराष्ट्र कसा सांभाळायचा आहे हे त्यांना माहिती आहे. जसं की आपण आतापर्यंत ऐकत आलोय की मोदीकडे 15 वर्ष दिलं, मोदीला आपल्या आर्थिक परिस्थिती जाण नाहीये महाराष्ट्र देशासाठी, पण मोदी पण एवढा ही नाहीये जे आपल्या केंद्रामध्ये स्थान निश्चित केलंय आंतरराष्ट्रीय. जसं की आता आम्ही दुबईला गेलो तर दुबईला जी इंडियनसाठी जी बघण्याचा दृष्टिकोन आधी वेगळा होता आणि जेव्हापासून मोदी आले तेव्हा पण वेगळा झालेला आहे. म्हणजे ह्यामध्ये पण खूप महायुतीचं काम चांगलं आहे. त्यामुळे आता जे भविष्यात येणार हे 5 वर्ष आहेत, 5 वर्ष त्यासाठी फडणवीस फडणवीस साहेब, एकनाथ साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा हे तिघेच पाहिजेत आणि तिघेच सरकारमध्ये पाहिजेत, तेव्हाच महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट विरोधकांकडनं चालू आहे की पुण्यातल्या कंपन्या बाहेरच्या देशात चाललेल्या, त्या बाहेरच्या देशात, बाहेरच्या राज्यात चाललेल्या, त्या बाहेरच्या राज्यात वगैरे काय चाललेले नाही, त्या बंद पडलेल्या आहेत. IT sector मध्ये मीच काम करतो, मला माहिती आहे त्यांचं काय झालेलं आहे इकॉनॉमिक्स दृष्ट्या ते बंद पडलेले आहेत, बाहेरच्या राज्यात वगैरे कुठे काय चालू नाही.
वडगाव निंबाळकरमध्ये की जिरायत भागाचा जो शिक्का आहे तो पुसला जाईल, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
त्यात 100% वाद नाही. ते दादाजी बोलले ते खरं करूनच दाखवणार आहेत. जसं आपण म्हणतोय की आता दादांवर ठिपका दिलाय की आता विरोधक काय म्हणायला लागलेत की दादांकडे जलसिंचन मंत्री होतं. जर आपण एखाद्या विरोधकाला विचारलं की बारामतीचा विकास कुणी केला, विरोधक काय म्हणतोय साहेबांनी केला. मग साहेबांनी केला तर जिरायत भागात पाणी का नाही दिलं? जर आपण घड्याळवाले म्हणले, आम्ही म्हणलं की दादांनी विकास केला बारामतीचा, तेव्हा काय म्हणतात की साहेबांनी सांगितलं म्हणून विकास केला. मग साहेबांनी सांगितलं म्हणूनच पाणी नाही आलं असं म्हणायला लागेल. हा, जर जिरायत भागाला जर तुम्ही पाणी कोणामध्ये, विरोधक काय म्हणतात तुम्हाला समजलं असेल, विरोधक काय म्हणतात की जे आजपर्यंत बारामतीचा विकास हा साहेबांनी केलेला आहे, मग साहेबांनी विकास केलाय तर जिरायत भाग जे आहे त्याला पाणी का नाही आलं, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जर आम्ही म्हणलं घड्याळवाल्यांनी की दादांच्या पार्टीने की बारामतीचा विकास हा फक्त अजितदादांनीच केलाय, तर विरोधक बोलतायत की ते जलसिंचन मंत्री होते त्यांनी का नाही दिलं, मग ते साहेबांचं काम होतं का नाही की दादांना सांगून जिरायत भागाला पाणी देणं, हे तर त्यांची चूक आहे का नाही? बरं, आम्ही म्हणतोय बारामतीचा विकास साहेबांनी केला, आम्ही म्हणलं, मग पाणी का नाही दिलं? पाण्याचा प्रश्न जो जिरायत भागाला शेतीला कमी आहे तो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जे लोणी भापकरला आधी परिस्थिती अशी होती की टँकर आले की परत केंद्र घेऊन जायला लागायचं, तो दादांनी पूर्णपणे मिटवलेला आहे, त्यात काय ते मात्र शंका नाही.
अजित पवार की चांगला नेता.
हा. हा.